तर नमस्कार मंडळी, आज आहे धनोत्री पूजन आणि यमदीप पूजन. तर तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि दीपावलीच्या सुद्धा. तर बघा, आपला जो अकाली मृत्यू टाळण्यासाठी आज करायचा आहे यमदीप पूजन आणि कणकीचा दिवा लावून तो पूजन आज आपल्याला करायचं आहे सायंकाळी. आणि जी धनोत्री पूजा करायची आहे तर ती कुबेराची सुद्धा आज पूजा करायची आहे, कारण जे आपल्या घरातील धन आहे तर ते टिकवण्याचं काम हे कुबेर करत असतं. त्यासाठी सुद्धा संध्याकाळी आपल्याला ह्या दोन्ही पण पूजा करायच्या आहे. आणि कशा पूजा त्या करायच्या, तर चला मग आपण व्हिडिओतून बघू. तर चला मंडळी, आता सर्वप्रथम करून घेऊ आपण कुबेर देवतेची पूजा. तर आज कुबेर देवतेची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्या घरातील जे लक्ष्मी आहे ती घरात टिकवण्यासाठी कुबेर देवतेची पूजा करत असतात. तर बघा, लक्ष्मीची सुद्धा आज आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि जे गजलक्ष्मीचं प्रतीक आहे हत्ती, तर ते सुद्धा मी पूजेसाठी घेतले होते, कारण हत्तीचं सुद्धा खूप महत्त्व या पूजेमध्ये आज दिलं आहे. आणि त्यासाठी घेतले आहे दोन बोळके. तर बघा, त्यांनासुद्धा असं कुंकू लावून घेतलं आणि त्याच्यात भरले आहे मी धनी. तर धन्याला खूप आजच्या पूजेला एक महत्त्व दिलं आहे. आणि आपण पैशाचे नाणेसुद्धा पूजेसाठी घ्यायचे आहेत. तर एक साखर फुटाण्यांनी सुद्धा भरून घेतला होता आणि एका याच्यात घेतले आहे धनी. ते आपल्याला शेतात नक्की टाकायचे आहे, कारण भरभराटीच असं धान्य आपल्या शेतात उगवण्यासाठी खूप महत्त्व त्याला दिलं जातं. आणि आपली जी लक्ष्मी असते तर तिचीसुद्धा इकडे पूजा करून घेतली आहे. शंखसुद्धा पूजेसाठी घेतला होता. तर जे आपला घरातील फळा आहे तर फळ्याची पण आज पूजा करत असतात, कारण घरातील फळ्याला जे लक्ष्मीचं प्रतीक ज्याला मानलं जातं. आणि खरोखर आपण आपल्या घरात एक फळ्याला खूप महत्त्व असं आहे आणि लक्ष्मीचं रूप मानून आज फळ्याचीसुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे संध्याकाळी झाली आहे आज धनोत्रीची पूजा. आणि मी, आईनी आणि पूजा प्रियासुद्धा घरी आली होती, तर तिघींनी पण आज धनोत्रीची आणि यमदीप पूजनसुद्धा केलं आहे. तर आपल्याला घ्यायचं आहे यमदीप पूजनसाठी दोन वाती एकखट्टी करून घ्यायच्या आहे आणि दक्षिण दिशेला हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर दिव्यालासुद्धा असे पाच कुंकाचे आपल्याला अक्षित लावून घ्यायचे आहे आणि त्या आपल्याला आज यमदीप पूजन याच्यासाठी करायचं आहे की अकाली मृत्यू टाळण्यासाठी, आमच्या घरात कोणालाही अकाली मृत्यू येऊ नये असे यम देवाला आपल्याला आज प्रार्थना करायची आहे. दक्षिण दिशेला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यासाठी आज यमदीप पूजनाचं सुद्धा खूप महत्त्व आहे आणि पूर्वीपासूनच यमदीप पूजन केलं जातं. तर म्हणून आज यमदीप पूजनसुद्धा केलं होतं. आणि हे बघा, इकडे केलं आहे दिवा प्रज्वलित. इकडे यमदेवतेला प्रार्थना केली की खरोखर घरात सुख समृद्धी नांदू दे आणि कोणत्याही प्रकारचे अकाली मृत्यू टाळण्यासाठी ही पूजा असते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी शेतातील तुमच्यासाठी काही घरचे ब्लॉगसुद्धा घेऊन येईल. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.